बीड, महिलांचे लैंगिक शोषण करणारा आमेर काझीला अटक. बीड शहरातील मिलिया शाळेत महिलांचे लैंगिक शोषण केल्याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झालेल्या आमेर काझी याला बीड शहर पोलिसांनी तब्बल 8 महिन्यानंतर बीडमधून अटक केली. मिलिया शाळा आणि महाविद्यालय येथील महिलांचे अश्लील व्हिडिओ तयार करून ते सोशल मीडिया तसेच पॉर्न साईटवर अपलोड केल्याप्रकरणी आमेर काझी या शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. आमेर काझी याच्या काळ्या कारनाम्यावर विविध माध्यमातून प्रकाश टाकला होता. सुरुवातीला मिलिया प्रशासनाने असे काही घडलेच नाही अशी भूमिका घेतली होती. मात्र विविध माध्यमातून ने सातत्याने पाठपुरावा केल्याने मुख्याध्यापक यांच्या फिर्यादीवरून बीड शहर पोलिसात कलम 292(2), कलम 294, कलम 500, 66, 67, 66 ब, 67 क नुसार आमेर काझी व इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. डिसेंबर महिन्यात गुन्हा दाखल झाल्यापासून आमेर हा फरार होता. तो दुबईला पळून गेल्याची चर्चा होती. दरम्यान शुक्रवारी आमेर बीडमध्ये आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोनी शीलकुमार बल्लाळ, परझने, अशफाक, शहनशाह यांच्या पथकाने आमेरला बेड्या ठोकल्या.